चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. आपण बघतोय महिला बालविकास, मुख्यसेविका, अंगणवाडी मुख्यसेविका, समाजकल्याण गृहपाल निरीक्षक, त्यानंतर तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, वनसेवक भरती, लेखा आणि कोशागार विभागातली कनिष्ठ लिपिकची भरती, सगळे जेवढं काही TCS आणि IBPS घेणार आहे ते सगळं आपल्या समोर टार्गेट आहे. चला, आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटपट पटपट 25 प्रश्न बघायचे. बघा, महिला बालविकासचे जे विद्यार्थी आहेत आणि समाज कल्याणचे जे विद्यार्थी आहेत, तुम्हाला मराठी 50 गुणांसाठी आहे, तुम्हाला मराठी 50 गुणांसाठी आहे. आणि जे मुख्य सेविकेचे विद्यार्थी आहेत त्यांना 20 गुणांसाठी आहे. आणि मला इथे आउट ऑफच पाहिजे आणि घेणारे आपलेच विद्यार्थी घेणार आहेत आउट ऑफ. निकाल लागल्यानंतर मी तुम्हाला पाठवेल त्याच्या स्क्रीनशॉट्स आपल्या टेलिग्राम चॅनलला, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने पुढे जायचे. कृष्णाजी केशव दामले यांनी कोणत्या टोपण नावाने काव्यलेखन केलं असा प्रश्न आहे. बघा, टोपण नाव मी तुम्हाला आज एक लेक्चर जे टाकलंय, खूप मेहनत घेऊन टाकलेलं आहे, तुमच्या बॅचमध्ये मी अवेलेबल करून देतो की सिलेक्टिव्ह टॉपिक्स पुढच्या शेवटच्या 8 दिवसामध्ये 15 दिवसात काय वाचायचं तेवढं तुम्ही करा, किमान ते करा, त्याच्या व्यतिरिक्त करू नका असं माझं म्हणणं नाही. काही जण ते चुकीचा अर्थ करतील, तुम्ही एवढं सांगितलं होतं, मी किमान तेवढं ज्यांचा अभ्यास कमी झालेला आहे त्यांच्यासाठी बोलतोय. ओके, चला, या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे गोविंदाग्रज. गोविंदाग्रज आम्ही कोणाला म्हणतो? गोविंदाग्रज म्हणजे राम गणेश गडकरी. हे लिहून घ्या ज्यांना माहित नाही त्यांनी, राम गणेश गडकरी. कुसुमनील, माधव सूत, केशव सूत, कृष्णाजी केशव दामले. सूत म्हणजे काय? मुलगा. कोणाचा मुलगा? केशवांचा मुलगा. बघा त्यांनी किती भारी आपलं टोपण नाव ठेवलं, आपल्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी आलं पाहिजे. म्हणजे ती प्रगल्भता ती तुम्हाला माहित असली पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे आज्ञार्थी वाक्य. आज आंघोळ करू नकोस. सुमित नेहमीच पोहोचल्यावर फोन करतो. साहेब तुम्ही इथे बसाल का? जिन्यावरून बाळ खाली ये असं काहीतरी आपण म्हणूया. बघ, जिन्यावरून बाळ खाली ये असं मी म्हणतोय. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सॉरी, जिन्यावरून बाळ खाली घसरले असंही ते घसरले असं वाटतंय. आज्ञा पाहिजे, सौम्य असेल, कठोर असेल, आज्ञा पाहिजे. उत्तर किती जणांचं येते? चला, सगळ्यांचं स्वागत आहे. ज्योतिताई, दीपकजी, उषाजी, कीर्ती, समीक्षा, रिया, राखी, सुरेखा, चारुलता, तेजल, महेंद्र, उत्कर्षा, योगिता, सुप्रिया, सुजाता, भारती, आशालता. चला सगळ्यांनी जॉईन व्हायचं, लाईव्ह सेशन मिस करू नका. आज आणखी एक लाईव्ह घेतलं मी, किती वाजता? 8 PM ला.
उद्या सुद्धा मी 2 लाईव्ह सेशन आणि एक रेकॉर्डेड घेणार आहे. एक सकाळी एक लेक्चर मी कशाच तरी इंग्लिशचं जीकेचं ऍड करतो आणि संध्याकाळी एक मॅथ रिझनिंगचं घेऊ आणि एक तांत्रिकचं काहीतरी घेऊ आपण. तांत्रिकचं घ्यायचं का म्हणजे मुख्य सेविकेचे कायदे आणि स्कीमवर मला ती सांगा. ऑलरेडी त्याच्यावर मी टाकलंय पण अजून घेऊ. ओके, करंटवर आपण अजून जानेवारीचं एक मी सेशन घेतोय, डिसेंबरचं अजून एक सेशन घेतोय, म्हणजे तुमचं करंट अफेअर्स कव्हर होईल. आज आंघोळ करू नकोस. काय? आज आंघोळ करू नकोस. इंटरेस्टिंग आहे. आज्ञा केलेली आहे, आज्ञा केलेली आहे, सरळ सरळ आहे. क्रियापदाच्या रूपावरून बघा, सगळ्यात महत्वाची ती शब्द काय माहिती का, रूपावरून कशाचा बोध होतो? रूप. पुढे पुढील विधानाला आज्ञार्थी करा. बघा वाक्य मी तुम्हाला सांगतोय, वाक्य रूपांतरण, वाक्याचे प्रकार आवडे टीसीएसला असं आपण म्हणूया. ओके, 8 वाजताचं मिस झालंय आराध्यताई किंवा इतर ज्यांचं मिस झालंय त्यांनी ऍपवर लाईव्ह लेक्चर्स या फोल्डरमध्ये जाऊन ते बघायचंय, तिथे ते राहील उद्याचा दिवस 24 तास. कितीदा सांगू, स्कूटर वापरणे आता बंद करू नको. आज्ञार्थी करा, बंद करशील का स्कूटर वापरणे? कितीदा सांगू नये स्कूटर वापरणे बंद करीत नाही. कितीदा सांगितलं स्कूटर वापरणे आता बंद कर, स्कूटर वापरणे बंद करशील का? आज्ञार्थी वाक्य तुमच्या समोर आहे. 3 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. वाक्य रूपांतरण आहे, इथे चुकवू नका बरं, बरेच जण चुकतील. बघा इथे प्रश्नार्थी आहे, बंद करत नाही विधान आहे, पुन्हा प्रश्नार्थी आहे. जिथे जिथे प्रश्नचिन्ह आलं का ते आधी कट करायला शिका. बघा काही गोष्टी आहे ना थोड्याशा टेक्निकने घ्यायच्या, म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी ते घेणार, काही विषय नाहीये. मग कितीदा सांगितलं स्कूटर वापरणे आता बंद कर, हे बंद कर मध्ये आज्ञा आहे. काय? बंद कर मध्ये आज्ञा आहे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न आहे, विणलेले व झाकण असलेले फळे ठेवण्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणजे काय? बघा, विणलेले व झाकण असलेले फळं ठेवण्यासाठी वापरलं जाणारे साधन, त्याला काय म्हणतो आम्ही? करारी, करंडा, करंटा, करपटा. आता बऱ्यापैकी आपल्याकडे मुख्य सेविकेच्या भगिनी आहेत, तुमच्याकडून मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे, महिलांना माहित पाहिजे. 4 नंबरचा प्रश्न आहे. ते असं विचारतात की महिलांनाही लवकर कळणार नाही. काय येत आहे, येत आहे, येत आहे, येत आहे, माहिती आहे तुम्हाला, माहिती आहे. काय? करंडा, त्याला काय म्हणतो आम्ही? करंडा. करंडा म्हणू नका, हे दोन्ही म्हटलं चालतंय, तिसरा नका म्हणू, याचा अर्थ वेगळाच आहे. हा, नाहीतर मग तुमचा रिझल्ट आणखीच उलटा फिरायचा. जाळ्यात सापडणे, अडकणे यासाठी कोणता शब्द वापरता येईल? बघा, जाळ्यात सापडणे, अडकणे यासाठी गृहीत, गुलाम, गुरुत्वाकर्षण, गुरफटणे. आपण म्हणतो ना, अरे मी त्या बँकिंग फ्रॉडच्या जाळ्यात सापडलो किंवा एखादा तो सापडला, जाळ्यात सापडला म्हणजे काय झालं? 5 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. अडकतोय, गुरफटतोय कशात तरी, तो तिच्या किंवा ती त्याच्या जाळ्यात सापडणे, तेही हेच आहे गुरफटणे, बरोबर आहे ना? ती तो म्हटलं की जर आपल्याला लवकर कळतं ना. कसे सगळे माणसाची, तुम्ही माणूस आहे, मी माणूस आहे, आणि ज्याला हे असं मी सांगितलेलं कळत नाही ते दगड आहे असं म्हणत नाही मी. असं लोक काही काही असं म्हणतात की एखाद्याला जर कळालंच नाही तर मग ते, हा, पण तसं काही नसतं. आपलं आता सध्या कसं आहे, सध्या आपल्याला काहीच तीन तो काही घेणं नाही, आम्हाला फक्त तीच सध्या तीच आठवते, कोण ती परीक्षेची तारीख आणि ती वेळ आमच्या समोर आहे सध्या. ओके, ती सध्या काय करते आम्हाला काही घेणं देणं नाही, आमची ती तारीख त्या दिवशी आम्ही काय करणार याच्याशी आम्हाला घेणं देणं आहे. मी पुढे जातोय. हो बापरे, सर मुद्दाम टोमणा मारतात, टॉन्ट मारतात म्हणतायत. हे असंही भारी भारी शब्द भेटतात तुमच्याकडून ना. रामेश्वरजी म्हणताय तुमची तलाठीची बॅच घेतली होती, 4 मार्कांनी रिझल्ट गेला. आता म्हणजे घेतल्यामुळे गेला की म्हणजे मला कळालं नाही बाबा, आता तुमच्यातही लोक टॉन्ट मारायला लागली. तुमची तलाठीची बॅच घेतली होती, 4 मार्कमुळे रिझल्ट गेला. आता ऐकणारे इतर सगळे विद्यार्थी यांचं म्हणणं काय की विद्यार्थी माझी स्तुती करतोय की माझी काढतोय, मला कळत नाही बाबा. चला साईड प्लीज. भविष्यकाळातलं वाक्य बघा, गणिताच्या तासाला मागच्या बाकावरच्या मुली अखंड बोलत असतात. मी फक्त काळ ओळखायचा ना, मी फक्त क्रियापदाकडे बघेल. बंगलोरला एक कार भाड्यानं घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जाऊ. या दुकानात गिरायकांची तुंबळ गर्दी असते. तो माझ्या मित्राबरोबर सिनेमाला गेला. भविष्य काळ बघा, बोलत असतात वर्तमान, असते वर्तमान, गेला भूत, एकाच आहे, जाऊ जाऊ तिथं, ते नको, ते चित्रपटाचं नाव आहे. पुढे जातोय. आशालता ताई म्हणतायत मराठी व्याकरण फक्त सर तुमच्यामुळे सोपं वाटतं. ओके चला, वेगवेगळ्या दिवशी पेपर आहेत, सगळ्यांना शुभेच्छा आहे. एकदम पॉझिटिव्हली सगळ्यांनी जायचंय, पेपर देऊन यायचंय, रिझल्ट घेऊन यायचंय. कसं आहे, मला पेढे खायला आवडतात. कोण किती किती जण मला पेढे देणार आहे मला सांगा बरं आधी. जे मला पेढे द्यायला तयार होतील त्यांचे पोस्ट निघतील रे बाबा, ही किंवा पुढची, पण तेवढं करा मास्तरसाठी, तेवढं तर करा. सभेत पत्रके वाटली गेली, भावे कर्म करतरी कर्मणी करते. तुम्ही मला पेढा दिला ना, मी तुम्हाला पार्टी देईल. म्हणजे असं नाही आपण फुकटात काही येत नाही बरं. तुम्हाला सर एवढं लांब यायचं, तुमच्याकडे भाडं खर्चून यायचं, त्याच्यात एक पेढा परवडतं का? आणि ते स्पीड पोस्टने मी काही घेणार नाही. तुम्ही आल्यावर तुमची एकदम चांगली मेजवानी तुम्हाला भेटेल, काही विषय नाही. चला, चलो आगे बढ़ते हैं. अजिबात घाबरायचं नाही, पहिल्या शिफ्टवाल्यांनी एकदम फॉर्म मध्ये जायचं बिनधास्त, काही विषय नाही. सगळ्यांसाठी तुमचे नॉर्मलायझेशन मेथड आहे, नॉर्मलायझेशन मेथड आहे, सगळ्यांना काही फरक पडत नाही, पहिली काय आणि शेवटची काय, सगळे सेम, सगळे सेम. ज्याचा अभ्यास आहे तेच टिकणार आहे. सगळ्यात पत्रवाळ इथे ना एक लपलेलं आहे कार्यकर्त्यांकडून, असं बरं आहे, कार्यकर्त्यांकडून, हे जे कडून आहे का, कडून, हे कडून, हे अध्यारात आहे, कर्मकर्तरी आहे, हे स्पेशल वाक्य बरं का प्रयोगामधले, हे पाठच करून ठेवायचं. ओके, वा वा, सत्कार तर करणारच मी आणि पेढाही खाणार. चला, खूप सारे जण आवडतंय निश्चितपणे. तलाठी भरतीची बॅच आहे, तुम्ही ॲपवर जाऊन घेऊ शकतात. बॅचबद्दल मी जास्त बोलत नाही, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. मुख्य सेविकेची आता 15 दिवसाची सुद्धा फास्ट ट्रॅक बॅच तुम्हाला अवेलेबल केली आपण. तुम्ही तिथे बाय नाववर क्लिक केल्यावर तुम्हाला 15 दिवसासाठी सुद्धा फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन होता येईल. काही जणांची मागणी होती, माझा पेपर लवकर आहे, मी एक महिन्याच्याला कशाला एवढे पैसे भरू, फक्त 15 दिवसाची द्या, एकदम माफक शुल्कात, तीही देतोय. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द लिहा. बघा, मलिनीकरण, महत्वपूर्ण, मत्स्यालय, महाशिवरात्र. प्रमाण लेखन म्हणजे काय, शुद्ध. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय बरोबर काय? मलिनीकरण कसं लिहायचं? मलिनीकरण मधला हा ली येणार असं आहे, मली असं पाहिजे ते, आणि पुढे निकरण बरोबर आहे. महत्वपूर्ण मधला हा पू रस्व आहे, दीर्घ आहे. मत्स्यालय मधला इथे सच्या आधीचा त सोडला यांनी. महाशिवरात्र इथे एवढा एकच बरोबर आहे, चौथं बरोबर आहे. आली ना महाशिवरात्र जवळ. मी आहे ना एक दोनच उपवास करतो आणि त्या दिवशी पोटभर साबुदाणा खातो, साबुदाणा, बटाटे, रताळे सगळं घरच्यांना सांगतो पॅक आणून ठेवायचं. तुम्हाला असं कुठे असतं का मास्तर, उपवास म्हणजे काय? हा? चला काही हरकत नाही, लेट पण थेट करा. दोनच उपवास, एक आषाढी एकादशी आणि दुसरे महाशिवरात्र. तिसरा उपवास आपण कोणता करत नाही रे बाबा, आपल्याला जमत नाही ते, खाया प्यायला लागतं आपल्याला. तुम्ही म्हणाल एवढं खाया प्यायला लागतं मग मास्तर बारीक कसं काय होतोय? ते सायकलिंगचा, दररोज सायकलिंग करतोय मी, त्यामुळे मास्तर बारीक होतोय. ओके, हा 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. काय? कर्म, कर्ता आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला आम्ही प्रयोग म्हणतो. बघा, प्रयोगाची व्याख्या सुद्धा तुम्हाला विचारली गेली. ओके, पुढे मी जातोय. एका रात्री राक्षस गुपचूप झोपडीत शिरला आणि त्याने म्हातारीच्या मुलाला पळवले. या वाक्यरचनेमध्ये कोणता काळ आहे? भविष्यकाळ, भूतकाळ, साधा वर्तमान काळ, वर्तमान काळ. झोपडीत शिरला आणि त्याने म्हातारीला पळवले, हे जे पळवले का, इथे आमच्या वाक्याचा काळ आहे. चला, 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुमचं पाहिजे मला. खूप ऍक्टिव्ह आहात तुम्ही, एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा बरं लेक्चरला पटापट.
बघा इथे पळवले भूतकाळ आहे, काय भूतकाळ आहे. कृश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. स्थूल, किरकोळ, बारीक, काडीमोड. कृश, कृश म्हणजे असा कसा तो क्रिश नाही हा, तो ऋतिक रोशन तो तसा नाही, तो वेगळा आहे. बघा ते हॉल तिकीटचं तुम्हाला हेल्पलाईनला करावं लागेल, मी काहीच करू शकत नाही हॉल तिकीटच्या बद्दल. त्यांची वेबसाईट आहे तिथे जा, त्यांना मेल टाका, काहीतरी करावं लागेल, मी काही करू शकत नाही, उगाच तुम्हाला मी असे लावत नाही. ओके, 11 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि मला वाटतं त्यांच्या मेलवरून वगैरे तुम्हाला हेल्प होईल, त्यांनी हेल्पलाईन नंबर दिला आहे, करत राहा फोन, मेल टाकत राहा, त्यांना करावं लागेल काम, थोडी मेहनत घ्यावी लागेल आता, पर्याय नाही एखाद्याचं काही टेक्निकल असेल. कृश म्हणजे हडकुळा वगैरे, स्थूल म्हणजे आपला, त्याला आमच्याकडे ढबरा म्हणतात. बरेच शब्द आहे तुम्हाला आठवले असतील सगळे आता, हा सगळ्यांना आठवले असतील. लहानपणी आपण कसं जे मस्त असे खाऊन पिऊन सुखी आहे त्यांना काय काय म्हणतो, तुम्हाला आठवलं? तुमच्याकडे काय म्हणतात असं स्थूलला? तुमच्या गावठी शब्द सांगा मला, दुसरे नका, एकदम असे प्रमाण भाषेनुसारचे नकोय मला, बोली भाषेतले शब्द पाहिजे. <coughs> कसे महाराष्ट्रातले सगळ्यांना माहित होईल ना. चला, तुमच्यातले जे स्थूल आहेत ते अजिबात कमेंट नाही करणार, तशी जे बारीक आहे ते करतील. हार्दिक गाणं गातो, सभेत चहा देण्यात आला, पालकांनी मुलांना सांभाळावे, सर्वांना प्रसाद दिला जाईल. मी तुम्हाला जीव तोडून सांगतोय की प्रयोग नीट करा. ज्यांचं प्रयोगाचे उदाहरण चुकतात त्यांनी पहिले प्रयोग हा टॉपिक वाचून टाका, जर त्यांना तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क्स घ्यायचे असतील तर. पटकन तांत्रिकचा लाईव्ह घेतो मी. यस यस, कल्याणताई साईडला होतोय. भावेमध्ये ना कर्त्याला प्रत्यय पाहिजे, कर्मालाही प्रत्यय पाहिजे. 12 नंबरचा प्रश्न आहे, सोपं मी तुम्हाला सांगितलंय. बघा इथे कर्त्याला प्रत्यय नाहीये, हा कर्तरी आहे. इथे सर्वांना प्रसाद दिला जाईल, कर्माला प्रत्यय नाहीये, कर्मणी आहे. सगळे चहा देण्यात आला, चहाला प्रत्यय नाहीये, कर्मणी आहे. पालकांनी मुलांना सांभाळावे आणि शेवटी वावी आलं ते भावीचे. बघा प्रयोगावरचा जर मार्क तुम्ही चुकवून आले तर माझं शिकवण्याला काही अर्थ नाही, मला नाही नाही चालणार, चुकीला माफी नाही. तुम्ही रिझल्ट घालवले मग तुम्ही जर असे सोपे जर म्हणजे ज्याच्यावर वारंवार प्रश्न आले, तुम्हाला माहीत झालंय की अरे हा टॉपिक येणारच आहे आणि तुम्ही त्याच्यातले मार्क जर चुकवायला लागले तर तुमचा पराभव निश्चित आहे, तुम्ही तुमच्या हातानेच लिहिलाय. ओके, पुढे अचूक शब्द निवडा. बघा दात खिळ, दांडगाई, दाभिकता, दस्तूर, बरोबर कोणता? एकच शब्द बरोबर आहे, एकच बरोबर आहे, कोणता बरोबर आहे? पटकन बघा बरं का. दात खिळणी म्हणा, दात खिळी बसली म्हणतो आपण, दात खिळी पाहिली की तुम्ही कोणाची दात खिळी बसलेली? दस्तूर खुद्द, दांभिकता, तो भी रस्व आहे, दांभिकता असा आहे तो शब्द. शब्द लिहायला शिका, शब्द वाचायला शिका. मराठी चित्रपटसृष्टीचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय? राज कपूर, व्ही शांताराम, दादासाहेब फाळके, सचिन पिळगावकर. आणि त्यांनी काढलेला तो पहिला चित्रपट कोणता, पहिला मूकपट कोणता, असेही प्रश्न तुम्हाला जीके मध्ये येऊ शकतात. उत्तर द्यावं लागेल पटापट पटापट, मला उत्तर पाहिजेत.
चलो, आणि देत आहेत तुमच्यात खूप सारे जण खूप चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्हपणे, म्हणजे एवढ्या कमेंट्स येत आहेत की आता मला वाचणंही पॉसिबल होत नाही, इतके फास्ट कमेंट तुम्ही करतायत. आणि हे मला वाटतं कोणाचं चुकणार नाही, जे चुकले त्यांचा रिझल्ट येणार नाही. दादासाहेब फाळके पुरस्कार, हे पुरस्कार दिला जातो आणि चित्रपटसृष्टीचे ते जनक आहे. कोणत्या जिल्ह्यातले होते होते? आता उतारा आहे, तुम्हाला मी आधी सांगितलंय उतार्यावर काम करून जा. आणि मी हा उतारा आहे ना, याच्यावरचे प्रश्न मी सोडवून घेत नाही तुमच्याकडून. का तुम्हाला का? कारण हे ना तुम्हाला उतारा वाचायचा आणि प्रॅक्टिस करायची. ही पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर देतो आणि त्या टेस्ट पेपर जे दिले तिथेही पीडीएफ मी तुम्हाला देतो. या चलो, ॲपवर तुम्हाला पीडीएफ अपलोड केले आहेत. या ज्या TCS पेपरच्या आहे का, या तुमच्या मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये सुद्धा मी पीडीएफ दिले आहे. आता फुल टेस्ट नाहीये, पण या TCSच्या पीडीएफ सगळ्या दिल्या मी बॅचमध्ये दिल्या ॲपवर. फास्ट ट्रॅक बॅचवाल्यांना भेटतील त्या तिथे. आणि रेल्वे भरतीची बॅच आहे, तलाठीची बॅच आहे, वनरक्षकची. तुम्ही म्हणाले याचं काय आलं मध्येच? ज्यांचं इकडे पेपर झाल्यावर ज्यांना वाटेल की आता आपल्या इकडे काही खरं नाही, त्यांनी लगेच तलाठीला यायचं, वनरक्षकला यायचं, रेल्वे भरतीला यायचं. म्हणजे आपल्याकडे कसं आहे, अनेक औषध आहे, अजिबात घाबरायचं नाही. हा, परीक्षा संपणार नाहीये. तुमचाही एका संधीने एका जत्रेने काही देव म्हातारा होत नाही. आपलं चालू ठेवायचं पुढचा अभ्यास. ओके, अभ्यास वाया जात नाही. बघा प्रश्न कसा येतो बघा. डराव डराव कोण करतो? पावसाची चाहूल लागली की घडणाऱ्या घटनांचा योग्य क्रम लावा. ढग जवळ कशासाठी येतात? ठामपणे शब्दाचा अर्थ काय? आता बघा या प्रश्नाचं उत्तर तर पॅरेग्राफ न वाचता, पॅसेज न वाचता देता येतो. आणि 19 5 प्रश्न आहे, 5च्या 5 पॅसेजवरचा एकही मार्क मला चुकवायचा नाहीये. तलाठी बॅच सुद्धा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. बघा आपल्या सगळ्या बॅचेस या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहेत. म्हणजे तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतात ना तेव्हा तुम्हाला 1000 प्लस लेक्चर भेटतात बेसिकचे, आणि नंतर लाईव्ह स्वरूपामध्ये प्रश्नोत्तराचे सेशन किंवा इतर काही बेसिकचे सेशन मी घेत असतो. मी पुढे जातोय. चला, हे किती जण सोडवत आहेत पॅसेज, किती जणांनी सराव केलाय पॅसेज सोडवण्याचा, मला ते सांगा. ते चाललंय फक्त मला हो हो म्हणतायत आणि करतच नाही काम त्याच्यावर. हक्काचे 10 मार्क आहे, हक्काचे. आता इकडे मुख्य सेविकेला किती मार्काचा पॅसेज येतो, येतो की नाही येतो हा मला शंका आहे. कारण की एकतर 10च प्रश्न याचे, कशाचे, मराठीचे. तिथे पॅसेज येईल की नाही येईल याबाबत मी साशंक आहे, पण येऊही शकतो. आणि समाज कल्याणला तर येणारच आणि महिला बालविकासला येणारच. ओके, अनेक वचनी शब्द वाडा, एक वाडा आहे, अनेक काय वाडे, वाडा, वाडी, वाड. आला, आलं, जमलं, तुमचं आमचं जमलं. उद्या सकाळी एक रेकॉर्डेड लेक्चर मी हे करेल, अपलोड करेल ॲपवर, abhyas katta ॲपवर. लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्येच मी ते टाकत असतो, नंतर मग कंटेंटमध्ये जातो ते. एक वाडा अनेक वाडे. खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. देव, भगवंत, राक्षस, असुर, दैत्य. देव आहे, देव, देव, दानव विरुद्धार्थी, राक्षस विरुद्धार्थी, असुर विरुद्धार्थी, दैत्य. देव म्हणजे भगवंत, भगवान. ओके, देव. वरती कट होत आहे नाही ना, नाही होऊ देत मी आता. चला जास्त वर घेणार नाही मी. खालील वाक्याचा काळ ओळखा. बघा काळावर मराठी आउट ऑफच घ्यायची आपल्याला. इंग्रजी सुद्धा मी तुमचं घेतोय, इंग्रजी सुद्धा घेतोय. खूप सारे जण इंग्रजीचे. एक गोष्ट सांगतोय, तुम्ही कोणतं लेक्चर किती वेळा बघतायत, किती लेक्चर बघतात तुमच्या बॅचमधले, त्याचा रिपोर्ट सगळा माझ्याकडे. म्हणजे उद्या जर तुम्ही भविष्यात म्हणले की सर मी बॅच जॉईन केली होती आणि माझा रिझल्ट नाही आला, माझ्याकडे तुम्ही किती लेक्चर बघितले तुमच्या बॅचमधले, किती वेळेसाठी बघितले, किती वेळा बघितले, त्याचे सगळे रिपोर्ट्स आहे. म्हणजे एखादा जर विचारायला लागला मला, माझं म्हणणं आहे की तुम्ही लेक्चर्स बघा, नोट्स वाचा, तुमचा रिझल्ट येणार 100%. काय गावी जाईल सरळ, संपला विषय. भविष्याचे उज्ज्वल भविष्य तुमचं. विरुद्धार्थी शब्द बघा. आणि गोड हे लय सोपं आहे, एवढे सोपे येतीलच असं माझं म्हणणं नाही, पण आलेले एवढे सोपे. गोड, गोडचा समानार्थी विरुद्धार्थी काय? चविष्ट, मधुर, रुचकर, कडू. गोड विरुद्धार्थी चविष्ट तर येणार नाही, रुचकर येणार नाही, मधुर येणार नाही, कडू येईल. पुढे जातोय. वाक्याचा प्रयोग ओळखा. आता पुढची मराठीची टेस्ट आहे ना, मी थोडीशी हाय लेवलची घेतो, थोडी हाय लेवलची घेतो, थोडी मीडियम हाय सगळंच, म्हणजे एकदम काय की लय हवेत जातील ना त्यांना जागेवर आणू आपण, चालेल ना? घेऊ ना थोडी अवघड, थोडी अवघड म्हणजे जरा MPSC ती प्रश्न घेतो जरा थोडेसे, हा इतर परीक्षांचे प्रश्न घेतो जरा. कर्मकर्तरी, कर्तरी, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. भीमाने कर्त्याला प्रत्यय, बकासुराला कर्माला प्रत्यय, मारले तृतीय पुरुषी नपुसकलिंगी, नपुसक लिंगी एकवचनी. झालं, व्याख्या पाठ आहे, विषय क्लोज आहे. काय म्हणतात? जमतंय तुमचं आमचं? यस. भावे प्रयोग. काय? भावे प्रयोग. कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असेल आणि क्रियापद कसं असतं ती व्याख्याचे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. जमतंय का? पटकन. समाज कल्याणची फास्ट ट्रॅक बॅच आहे, महिला बालविकासची फास्ट ट्रॅक बॅच आहे, ही 45 दिवसाची आहे समाज कल्याणची. आता याच्यातही मी एक ऑप्शन देतो तुम्हाला, इथे एक 30 दिवसाची सुद्धा देतो, एक महिन्याची सुद्धा देतो एक. हा, इथे फीस थोडी कमी करून देतो इथे, आणि इथे 15 दिवसाची मी दिली आहे, काहीतरी 270-80 रुपये त्याची फीस आहे 15 दिवसासाठी सुद्धा, आणि 30 दिवसाची आहे तिची फीस तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला बायवर क्लिक केलं की नंतर ऑप्शन येईल ना, वरती तुम्हाला 30 दिवसाची दिसेल, पण बायवर क्लिक केलं की 15 दिवसाचा ऑप्शन येईल. इकडे तुम्हाला वरती 45 दिवसाची दिसेल, बायवर क्लिक केलं की तुम्हाला एक महिन्याचं ऑप्शन येईल. तुम्ही म्हणजे तुम्हाला मी देतो, ज्यांच्या परीक्षा जवळ आहे त्यांच्यासाठी, उगाच तुमचं जास्त फीस त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची नाहीये, पण फायदा झाला पाहिजे सगळ्यांना. अंजू ताई म्हणतायत सर आता असले प्रश्न येत नाही, तुमच्या टाइमला येत असेल. अंजू ताई, माझा टाइम म्हणजे मी काय अजून म्हातारा नाही झालो, एकदम ओके मध्ये. हा, हे प्रश्न 2022, 2023, 2024च्या वेगवेगळ्या परीक्षांचे प्रश्न आहे. आमच्या टाइमला म्हणजे काही आम्ही 1990च्या परीक्षा दिलेली नाहीये, आम्ही अजूनही राज्यसेवा देतोय. त्याच्यामुळे थोडंसं काय फक्त अवघड असेल तर तेच प्रश्न असतात असं काही नाही, अवघड मलाही घेता येतात, पण ते पेपरला येत आहेत तेच प्रश्न आपण घेतोय मुख्यत्वे. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.